मी घेऊन आले तुमच्यासाठी अगदी स्वस्तातल्या वस्तू, शंभर दोनशे रुपयाच्या आतमधल्या वस्तू आपण बघणार आहोत. तर कसा सेल चालू आहे मीशोवरती, फ्लिपकार्टवरती, ॲमेझॉनवरती, तुम्ही कुठल्या कुठल्या वस्तू मागवल्या आहेत ते तुमच्यासोबत शेअर करते. अगदी स्वस्तातल्या आहेत, कारण की मी पण खूप महागड्यातल्या गोष्टी घेत नाही. जेव्हा सेल असतो ना तेव्हा किंमत बघून ठेवत असते अगोदरच आणि सेल आला की त्या वस्तू घेत असते, कारण की सेलमध्ये पण बऱ्याचदा ना किमती वाढून देतात, त्याच्यामुळे अगोदर किमती बघून ठेवायच्या ज्या गोष्टी आपल्याला घ्यायच्या, सेल आला की त्या वस्तू खरेदी करायच्या. तर चला आपण बघूयात आता कुठल्या कुठल्या वस्तू मी घेतल्या आहेत. असते आणि नंतर त्या वस्तू मी घेत असते, म्हणजे असं किमतीमध्ये आपल्याला फरक कळतो. कधी कधी सेलमध्ये अगदी प्राईस ते वाढवून देतात, असं खूपदा असं होतं. त्यामुळे मी कुठलीही वस्तू घ्यायची असेल ना त्या अगोदर किमती बघते आणि भले मला एक महिना लागो, दोन महिने लागो, त्यानंतर मी अशा वस्तू घेते. आणि ह्या वस्तू मला खूप दिवसापासून घ्यायच्या, तर खूप माझी इच्छा होती आणि किचनचा मेकओव्हर करायचा आहे, त्याच्यामुळे मी बघून ठेवत होते. आणि सेलमध्ये मला अगदी दोनशेच्या आतमध्ये बऱ्याचशा गोष्टी अशा भेटल्या, शंभर, एकशे वीस किंवा शंभरच्या आतमध्ये अशा गोष्टी मला भेटलेल्या आहेत. तर चला मी सुरुवात तुम्हाला इथून करते. ही ना असं जे आपण जसं की आपण साबण वगैरे असते ना तिथे ते स्टँड ठेवत असतात बघा, नळाला वगैरे लावतात, हे ते स्टँड आहे, बेसिंगचं स्टँड आहे. हे नळाला वगैरे आपण इझिली जॉईन करू शकतो. किचनचा मेकओव्हर मी करणार आहे, ते तुमच्यासोबत मी व्हिडिओ शेअर करेलच नंतर. तर पहा, दिवाळीच्या अगोदर तो व्हिडिओ आपला येणार आहे. हे छा खूप छान आहे. इथून ना असं इथून असं काही त्याला जॉईन करतात. तर हे मिस्टरांकडून मी करून घेईन, मला तर काही जमणार नाही आहे, बघूया त्यांच्याकडून मी करून घेईन. पण क्वालिटी वगैरे हे शं सदोतीस सॉरी सिक्स्टी सेवन रुपयाचं असं काहीतरी होतं, काय ना रे साठ सत्तर रुपयामध्ये हे तसं मला भेटलं होतं. त्यानंतर मग मी अजून एक मागवलं आहे. हे मी खूपदा खूपदा कुठे कुठे बघितलेलं आहे. याची क्वालिटी जे मी बघितलं होतं ना तसंच मला भेटलेलं आहे, खूप मस्त आहे. आणि हे माझ्या किचनमध्ये खूप सुंदर असं दिसेल, कारण की किचन तुम्ही पाहत असाल असं तिथे असं डेकोरेटिव्हचं किंवा असं काहीच नाही आहे. त्यामुळे मी छोट्या छोट्या गोष्टी अशा ज्या स्वस्त आहेत त्या मागवल्यात, अगदी कमी याच्यामध्ये आपलं डेकोरेशन होऊन जाईल किचनमध्ये. आणि कारण की मी आता रेग्युलर व्हिडिओ करायचं ठरवलं आहे, त्याच्यामुळे म्हटलं चला थोडेसे चेंजेस पाहिजेत की नाही, कारण की चेंजेस असेल तरच तुम्ही पण माझे व्हिडिओ बघताल. त्यानंतर हे मागवलं आहे मी, हे बघा, हे एवढं सुंदर आहे ना, मला हे शंभरच्या आतमध्ये भेटलं होतं काहीतरी, खूप सुंदर आहे हे. फक्त एवढंच झालं की मी याची साईज नाही बघितली, साईज वगैरे बघून घ्यायला पाहिजे होती. साईज अशी एवढी काही आहे, पण दिसायला मात्र खूप सुंदर आहे आणि क्वालिटी देखील याची खूप अशी सुंदर आलेली आहे. हे चार आहेत, दोन कप आहेत आणि ते छान असे याच्यावर रूल्स दिलेले आहेत, माय किचन रूल्स वगैरे आहे त्याच्यावरती. बघा खूप सुंदर आहे.
Count memories not calories, असे खूप छान छान याच्यावर रूल्स पण दिलेले आहेत त्यांनी. हे पण खूप क्यूट आहे. हे असं याचं सेट होतं चारचा. हा पण मला शंभरच्या आतमध्ये असा काहीतरी भेटला होता. काय भेटणार आहे एवढं, खूप दिवसापासून सर्च माझं चालू होतं. खूप खूप सुंदर आहे ते पण. त्याच्यानंतर मग हे कवर बघा, हे ना हे पण मी मिशोवरूनच मागवलेलं आहे. ते पण मिशोवरून मागवलं, हे पण मिशोवरून मागवलं आणि हे पण मिशोवरून मागवलेलं आहे. आणि हे कवर पण मिशोवरून मागवले. हे ना याचे कवर आहेत, पी काय म्हणतात त्याला, लोडचे कवर आहेत. हे खूप सुंदर असे आहेत. ही डि हे डिझाईन बघा ना किती छान अशी आलेली आहे. खूप मस्त दिसतात हे सोफ्यावरती. ह्या डिझाईनमुळे हे कवर आम्ही दोघांनी म्हणजे कुठला घ्यायचा कुठला घ्यायचा मला कळतच नव्हतं. नंतर ते म्हणे की ठीक आहे, हा वन सेवन्टी फायमध्ये मला दोन भेटले होते, पण क्वालिटी वगैरेची खूप अशी मस्त आलेली आहे. आणि दिवाळी म्हटलं की सेल वगैरे चालू असतात, त्याच्यामुळे स्वस्त सगळं इथे मला भेटलेलं आहे. आणि किचनचा मेकओव्हर करायचा होता म्हणून म्हटलं ती भिंत माझी थोडीशी ज्या तिथे ज्या टाईल्स आहेत ना त्या, तर त्या थोड्याशा अशा त्यांचा कलर तसा थोडंसं असतं ना डल टाईप तसा आहे, म्हणून म्हटलं थोडंसं फ्रेश काहीतरी पाहिजे ना असं, मग छान दिसेल वगैरे. आणि वाईट असेल ना तर छान येतं असे व्हिडिओज वगैरे. त्यामुळे मी हे मागवले होते. याची क्वालिटी मला एवढी काही अशी आवडली नाही आहे आणि जसं हवं होतं ना तसंही आलेलं नाही आहे एवढं. त्याच्यामुळे हे तुम्हाला घ्या मी असं म्हणणार नाही. हे अडीचशे रुपयामध्ये काहीतरी होतं, हे मी फ्लिपकार्टवरून मागवलं होतं. एवढं छान नाही आहे हे. म्हटलं जरा, कारण की पाठीमागचा जो वॉलपेपर दिसतोय ना तो तुम्हाला, तर तो आम्ही इथून जाऊन आणला होता, ऑफलाईन आणला होता, तो दुकानातून जाऊन आणला होता. पण त्याला दोन हजार रुपये लागले होते तेवढेच याला. म्हणून म्हटलं की चला मिशोवरून आपण बघूया स्वस्त भेटते का. पण याची क्वालिटी एवढी मला काही अशी आवडलेली नाही आणि साईज एवढी मोठी नाही आहे ही अडीचशे रुपयामध्ये. तर म्हटलं चल बघूयात कुठे आता सूट होईल हा वॉलपेपर. रिटर्न करायचं होतं, पण मिस्टरांचं असं होतं की जे छोटे छोटे डीलर असतात कधी कधी त्यांना त्यांचे चार्जेस पण मिळत नाहीत रिटर्न डिलिव्हरीचे. मग जाऊ दे ठीक आहे, आपण कुठेतरी याचा यूज करून टाकूयात, नको उगीचच हे करायला, कारण की त्यांचाही लॉस नको व्हायला. म्हणून ते म्हणले ठीक आहे जाऊ दे, अडीचशेचंच आहे ना, जाऊ दे ठीक आहे. पण मी माझ्या मनात होतं, पण ते म्हणे जाऊ दे. त्याच्यानंतर आपल्या घरात, आपल्या सगळ्यांच्याच घरात एवढा पसारा असतो ना कॅरी बॅगचा की बाई विचारूच नका, खूप पसारा असतो. आता मध्यंतरी ना हे एक प्रोडक्ट दिसलं होतं मला, मी माझ्या नंदेच्या घरी गेले होते तेव्हा त्यांच्या इथे ना छान अशा पिशव्या ना याच्यामध्ये ठेवलेल्या होत्या आणि खूप साऱ्या पिशव्या होत्या. म्हटले वा हे किती छान आहे, त्यांच्या इथे बघितलं होतं हे, तर खूप छान आहे. ते म्हणे अगं हां मिशोवरती खूप स्वस्त घे घे म्हणे मिशोवरून. तर मी हे नंतर ऑर्डर केलेलं आहे. तीन होते, बरेच दिवस झालं हे प्रोडक्ट आलेले आहेत, पण माझं काही व्हिडिओ करणं होत नव्हतं. म्हटलं आज जरा काम कमी आहे तर व्हिडिओ आपण करून घेऊयात.
तर बघा याची क्वालिटी पण छान आहे आणि कितीतरी पिशव्या ना आपल्या कॅरीबॅग कचऱ्याच्या ज्या पिशव्या आपण ठेवतो ना तर याच्यामध्ये आपण सामावून ठेवू शकतो, याच्यामधून आपण ठेवू शकतो. नाहीतर ड्रॉवरमध्ये पिशव्या, कुठे कुठे पिशव्या. एक मी फोटो तुम्हाला साईडला देईल. माझं रॅक आहे ड्राय बाल्कनीमध्ये, तिथे ना आता प्रेग्नन्सीमध्ये डिलिव्हरीमध्ये माझं अजिबात घरामध्ये लक्ष नव्हतं, एवढं कॅरीबॅग पूर्ण त्या रॅकमध्ये सगळ्या कॅरीबॅग होत्या, अशा कोचून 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 सगळीकडे ठेवलेल्या अशा होत्या. पण आता थोडी थोडी फ्री होत आहे बाळापासून, थोडं थोडा वेळ भेटला ना की मग ते पसारा काढलं तेव्हा कळलं की अरे सगळ्या कॅरी बॅगच आहेत तिथे. त्यानंतर म्हटलं की चला आपण हे घेऊयात आणि अगदी शंभरच्या आतमध्ये एकशे दहा वगैरे काहीतरी मला हे भेटलं होतं, श एकशे दहा की शंभरच्या आतमध्ये हे प्रोडक्ट होतं आणि तीन होते. क्वालिटी देखील छान आहे. हे तुम्ही मिशोवरून मागू शकता. लिंक हवी असेल तर मला नक्की कमेंटद्वारे कळवा, मी तुम्हाला लिंक देईन. तर पहा एक हे पण खूप मस्त आहे, हे पण मला आवडलं आहे. आणि कॅरीबॅगचा पसारा पुन्हा तरी नसतो, सगळ्यांच्या घरामध्ये कॅरीबॅग कुठे ना कुठेतरी कोंबलेल्या कोसलेल्या असतातच असतात. तर हे प्रोडक्ट हे नक्की तुम्ही घ्या, खूप छान आहे हे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे साड्या फारशा मला अशा आवडत नाहीत, पण मी साडी देखील मागवलेली आहे. मला सिंपल वगैरे साड्या अशा आवडतात. बरेचसे जण म्हणतात तू साड्या वगैरे घालत जा, पण मला साडी नाही आवडत घालायला, माहिती नाही का, ती मला आवरल्या पण जात नाही म्हणून मी साड्या घालत नाही. पण ही साडी ना मी कुठेतरी बघितली होती अशीच व्हिडिओमध्ये आणि मला खूप अशी आवडली होती. त्यानंतर मीशोवरून घेतली होती. अगदी तीनशेच्या आतमधली ही साडी आहे आणि तुम्ही जर घा वेअर केली ना ही साडी एवढी सुंदर दिसते ना ती, खूप सुंदर अशी दिसते. आणि तीनशेच्या आतमध्ये ऑफलाईन बघायला गेलात ना आमच्या इथे समोर एवढ्या महाग महाग साड्या आहेत ना की काही विचारूच ना, अगदी हलक्या साड्या, काहीच त्यांना वर्क वगैरे नाही आहे, असे स्टोन वगैरे हे ते काहीच नाही आहे, तरी पण खूप महाग महाग साड्या आहेत आणि दिवाळीच्या जरा जास्त महाग आहेत, त्यामुळे मीशोवरती अगदी स्वस्त मला भेटली होती ही साडी. तुम्हाला मी दाखवते, खूपच सुंदर अशी साडी आहे. याच्यावर मी तुम्हाला ना एक आणि याच्याबद्दल ना मी दुसरं काहीतरी मागवलं होतं, पण ते हे काही दुसरंच आलेलं आहे, पण हे सुंदर होतं आणि त्या प्राईजनुसार ठीक होतं म्हणून मग मी हे ठेवून घेतलं, रिटर्न केलं नाही. मिस्टरांचं पुन्हा तसंच होतं की नको, छोटे छोटे डीलर असतात तर त्यांचे त्यांना डिलिव्हरी चार्जेस पण नाही निघत, उगीच लॉस नको एखाद्या छोट्या सेलरला, त्याच्यामुळे मग नाही रिटर्न केलं मी हे. हे पण खूप खूप सुंदर असं आहे, हे खूप मस्त आहे. आणि हे मी बाहेर लावेल, मी किचनसाठी मागवलं होतं पण किचनचं काही आलं नाही तर हे आलं होतं, तर मी हे बाहेर लावेल किंवा किचनमध्ये पण लावेल. आणि त्यानंतर हे बघा, ह्या अशा चम्मच याच्यावर थोडी डिझाईन वगैरे आहे, हे पण किचनमध्ये लावायला एवढं सुंदर आहे ना, खूप खूप सुंदर आहे. माझं किचनात जरा किचनचा लुक ना आता जरा चेंज होणार आहे हळूहळू. तर पहा खूप दिवसांचं माझं स्वप्न होतं की ह्या गोष्टी मी मागवाव्यात आणि आता फायनली सेलमध्ये मी सगळ्या त्या घेतलेल्या आहेत. हे असेच छोटे छोटे स्वप्न माझे असतात घराबद्दल, जास्त मोठे माझे काही स्वप्न नाही आहेत. म्हणजे असे मला घर सजवायला वगैरे खूप जास्त आवडतं, घर नीटनेटके ठेवायला खूप आवडतं. आणि त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे पण मला खूप दिवसापासून घ्यायचं होतं, पण हे जरा जास्तच महाग होतं ना, त्याच्यामुळे मी काही घेतच नव्हते. आणि हे मला अगदी एटी सेवन रुपीजचं भेटलेलं आहे, फक्त एटी सेवन रुपीजचं मला हे भेटलेलं आहे. बघा किती सुंदर आहे हे. हे मी एक किचनमध्ये लावेल आणि एक बाहेर लावेल. खूप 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 सुंदर आहे हे पण, क्वालिटी वगैरे मस्त आहे. सगळ्या प्रोडक्टची ना क्वालिटी खूप सुंदर अशी आलेली आहे. सगळ्यांची लिंक तुम्हाला हवी असेल ना तर मला कमेंटद्वारे कळवा, मी तुम्हाला लिंक देखील देईल. आणि साडी देखील खूप सुंदर आहे, ब्लॅक कलरचं त्याला ब्लाऊज आहे. माझं बाळ रडते, मला पटपट व्हिडिओ बनवायचा आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला शॉर्टकटमध्ये दाखवून देते. पण याच्यावरती एक व्हिडिओ छान असा मेकअपचा व्हिडिओ मी पोस्ट करणार आहे, जसं की दिवाळीचा मेकअप वगैरे, सिम्पल मेकअप कसा करायचा, अगदी झटपट मेकअप कसा करायचा ना, तेव्हा मी हीच साडी घालेल. बघा हा ब्लॅक कलरचा ब्लाऊज आहे त्याचा, माहिती नाही मी हा शिवेल की नाही, त्याच्यावर दुसरा एक ब्लाऊज मी मागवला आहे, पण खूप सुंदर आहे. ब्लाऊज पण शिवण्यासारखा आहे आणि हे पण, पण इथे कुठे टेलर शोधा आहे ते करा, त्याच्यामुळे मी दुसरंच एक मागवलं आहे. हे बघा खूप सुंदर दिसते ही अशी, नेसूनच दाखवली असती पण बाळ रडते आता, त्याच्यामुळे शॉर्टकटमध्ये व्हिडिओ घेते. सगळे प्रोडक्ट ना खूप सुंदर असे आले बघा, किती छान दिसते. ही बॉर्डर मला खूप आवडते आणि मला रेड कलरची साडी हवीच होती. हे बघा खूप खूप सुंदर दिसते, मला खरंच खूप जास्त आवडलेली आहे. तर सगळे प्रोडक्ट अति उत्तम आहेत, खूप सुंदर आहेत. आणि अजून एक गोष्ट सांगते, छान छान व्हिडिओ मी पोस्ट करत राहणार आहे तुमच्यासोबत. आता मेकअपचे व्हिडिओ देखील आपले येणार आहेत आणि हा किचनचा मेकओव्हर देखील अगदी कमी किमतीमध्ये कसा के मी केला आहे ते देखील तुम्हाला दाखवते. अगदी जास्तीत जास्त हजार रुपयाच्या आतमध्ये, माझं हजार रुपये पण नसतील सामानाला गेले माझे, पाचशे पाचशे सहाशेच्या आतमधला मेकओव्हर कसा किचनचा ते देखील तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला भेटूयात आपण अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत. आणि हा Vidhya's Peachy Lifeचा एक नक्की छोटासा भाग बना आणि सपोर्ट करा, त्याचबरोबर कमेंट देखील करा. बरेच काय होतं ना, माझं चॅनल नवीन आहे, लाईक येतात पण कमेंट मात्र करत नाही, तर कमेंट देखील करा, कारण की कमेंट केल्यानंतरच मला कळतं की माझे व्हिडिओ तुम्हाला आवडतात की नाही आवडत. तर नक्की कमेंट करा, काही चुकीचं असेल ते पण मला सांगा. चला भेटूयात आपण नवीन व्हिडिओमध्ये, बाय. आणि हा ह्या साडीवरचा मेकओव्हरचा व्हिडिओ नक्कीच आपला जरूर लवकर येणार आहे. चला बाय.